पूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर, नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशानुसार आज मासिक नवे हवन कार्य सचिन भाऊ फटिंग यांच्या इथे संपन्न झालं. त्यानिमित्त एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. त्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्या बाबाला माझा नमस्कार. तसेच आपली आई वाराणसी उपस्थित आहे, त्या आईला माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे मार्गदर्शक, चिकना परिषद मार्गदर्शक, तसेच आजच्या सभाध्यक्ष नरेंद्र भाऊ पाटील त्यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे मार्गदर्शक बजरंग भाऊ आंबटकर, बहादुरा परिसर, त्यांना माझा नमस्कार. तसेच दशरथजी लांबट साहेब कार्यकर्ता, तसेच पंचबाई गुप्ताजी नागपूर, त्यांना माझा नमस्कार. आदरणीय मंच, सेवक, सेवकी, बालसेवक सगळ्या माझा नमस्कार. तर आतापर्यंत सुंदर मार्गदर्शन आपण त्या परमेश्वराचं ऐकून घेतलं. शेरशाहीमध्ये भगवंताचे गुण ऐकून घेतले आणि खरंच इथं जीवनाचं काहीतरी आपल्याला घेऊन जाण्यासारखं इथं आपला संवाद झाला. जीवनाचं आपलं दुरुस्त करण्यासाठी काही तिथून घेऊन जाता येईल, एवढं आपल्याला तिथं गुणगान परमेश्वराचे मिळाले. पण आता ते घेऊन जायचे आहे आणि त्याच्या आपल्याला त्या गोष्टीची जोपासना करून आपल्या जीवनामध्ये उतरायची आहे. आणि हे प्रत्येकाचं काम आहे. त्यासाठी तर आपण बाबाच्या या चर्चा बैठकीत येत असतो. ह्या फटिंग भाऊकडे नऊ हवन काय पार पडले. त्यागाच्या हवनापासून किती तरी यांच्याकडे थोडंसं वातावरण काचकीत झालं. मला असं दुःखाची बाब वाटली, प्रत्येक व्यक्तीने दोन चार मार्गदर्शक मंडळींनी सेवकाविषयी काही म्हटलं तर त्याच्या घरचा जो मार्गदर्शक असतो त्यांच्या कुटुंबाचा, त्याला थोडंसं वाईट वाटतं. वाईट म्हणजे कसं, एक सेवक आपल्या मुलासारखा असतो. आपल्या घराच्या मुलावर जेवढं प्रेम नाही करत तेवढं सेवकावर मार्गदर्शक प्रेम करत असतो. काजी साहेब, आपल्या घरी लक्ष नाही देत, थोडं त्या सेवकावर रात्री बेरात्री किती वेळ असो तो फोन अटेंड करत असते, कारण तो आपले कुटुंब, आपला परिवार, आपला घरचा व्यक्ती समजतो. समजा त्या सेवकाच्या हाताने कुठं अशा छोट्या मोठ्या चुका होत असते, जाणून करत असेल आणि ह्या अशा व्यक्ती म्हणजे चार सेवकामध्ये निघते, ह्या गोष्टी कुठे दुःखाची बाब वाटते. त्यांना कितीकदा तरी आम्ही समजून सांगितलं, बापू गेल्या गोष्टी पार पडू, जुन्या गोष्टी सोडून द्यायच्या. आज आपण या परमेश्वर कार्याला सुखमय जीवन जगत आहोत. चांगला एक छोटासा परिवार सुखमय जीवन जगत आहे, छोटे छोटे चांगले छान मुलं आहे आणि आज मान सन्मान जीवन आपण जगत आहोत.
त्याचा काही विचार करा तर आपण बाबांना एवढी मोठी पदवी दिली आहे सेवकाची, ह्या गोष्टीचा विचार नाही करत. प्रत्येक गोष्टी आपण जुन्याच घेत बसलो तर जीवन जगता येणार नाही. प्रत्येक वेळी आपण जुन्या जुन्या गोष्टी करून तुला तसं केलं, तुला तसं केलं, तर भांडण आपण प्रत्येकाला होत आहे. आपण या भांडण करायसाठी या मार्गाशी जुळलो का? नाही. आपण आपले विचार, आपले दुःख होते, आपल्या मुलाचे होते की आपल्या घरचे जे काही दुःख असेल, ह्या दुःखाचं निवारण करण्यासाठी आपण मार्गाशी जुळलो. आणि आपण त्याच गोष्टी पकडत राहू तर प्रत्येकाला भांडण होणारच आहे. जीवनामध्ये कुठेतरी आपण कमी जास्त असेल, झाल्याशिवाय संसार चालणार नाही. प्रत्येकाच्या घरी कुठे ना कुठे कमी जास्त होत असते, पण झालंही तर थोडंसं कमी जास्त व्हा तरच आपण संसाराचा गाडा चांगला सुखमय चालवतो. किती मोठा व्यक्ती असेल त्याच्यातही थोडंसं कमी जास्त होत असते. भांड गंजाच्या याला चमचा लागतच असते, आवाज येतेच. तरी पण आपलं कर्तव्य काय, आपण या मार्गाशी जुडलो, आपल्या मार्गाशी जुडलो, बाबाची शिकवण आहे आपल्याला, त्या शिकवणीच्या आधारित आपल्याला ते चालायचं. आणि आपणच कधी प्रत्येक गोष्टी तेच ते पकडून ठेवलं नाही बा, हे असेच करते, हे तसाच करते, नाही. मोठे मुले झाले यांचा विचार करायचा. आपण हे त्या मुलांना सांगितलं, मी जल पिरवतो, मग त्या बाईने सांगितलं का हो, फक्त साध्या भावाच्या याच्या लग्नाला जाणार नाही का कोणी? साधी गोष्ट आहे. एखादा फरका संबंध असला आपण जात असतो. एखादा दोस्त मित्राचे असलं तरी 500-6 हजार रुपये खर्च करून जातो. हे भगवत कार्य आहे, इथं तर आम्ही पैसे देवासाठी आले का तुम्ही लोक? परमेश्वर कार्य काहीतरी शब्द घेण्यासाठी आले. तसंच त्या बाईच्या भावाचं लग्न होतं. आता प्रत्येकाला खुशी वाटते, माझ्या भावाचं लग्न आहे बा, शेवटचं जायचं. अगोदर यांच्या कालांतरामध्ये काही जीवनामध्ये काहीतरी घडामोडी घडल्या, त्या सोडून द्यायच्या. ह्याच त्या गोष्टी घडत आल्या, हे गेले नाही पाहिजे म्हणून या व्यक्तीनं त्या आपण कायची पुढे टाकतो त्या औषधी गव्हाच्या तांदळात ती पुडी खाऊन टाकली. खाली कोणाला पत्नीसमोर. मला फोन आला, हा पांजरी गावामध्ये काकाजी म्हणते यांनी उंदराची दवाई खाल्लेली आहे, पावडर फुलवली. मी या बसस्टॉपवरती बसून होतो. एक सेवक तितक्यात आला, म्हणजे चल बसले गाडीवर, गाडी चालवत होतो. खाल्ली म्हणजे कसं बी करत गेलो. माझ्यासोबत एक सेवक घेतला, मी तसं ते 5-10 मिनिटात तिथं पोहोचलो. मी तिथं पोहोचलं, तिथं काहीच नाही. गेलो तर आणखी फोन केला, कुठं आलो तुम्ही? तर आम्ही म्हणजे दिगर बायदूर फाट्यावर. कुठं चालले? गाडी कोणच्या तूच चालवत आहे म्हणजे कसं तुम्ही डगमगत नेतात. दवाखान्यात पोहोचले, कोणा दवाखान्यात? भिसेच्या, म्हणजे भिसेच्या दवाखान्यात मी पोहोचलो तिथं. त्याचा मोठा भावाने फोन केला, बाबू तू जा, त्या कुटुंबाचा प्रमुख व्यक्ती आहे. आम्ही सगळे त्या घरी गेलो दवाखान्यात, तो दवाखान्यात बसून काहून बापू एवढं जीवाचे हे एवढं मोठं जीवन त्या परमेश्वराने दिलं. लोक रात्रदिवस पूजा करतायत भगवंताला, रात्री रात्री नवस करतात, दे बाबा एक तरी पुत्र म्हणते. आणि आपण लोक काय करतो? आपण हे शिकवण दिले का बाबा?
साध्या साध्या पती पत्नीच्या भांडणावरून जहर पितो. पती पत्नीच्या भांडणावरून आपण पोलीस स्टेशनमध्ये येतो. पती पत्नीच्या भांडणावरून आणखी आपल्या लोकांना आम्ही तमाशा दाखवतो. ही आपली शिकवण दिली आहे का बाबांनी? बाबाची शिकवण आणि आपली शिकवण कुठे चालली? आपण ह्या चर्चा बैठकमध्ये येऊन नाही तर आपण काही गोष्टी घेता नाही. ह्या लोकांना सांगा आपण, बाबू थोडंसं इथं बसून आहे ना, चालू तिथं बसणं नाही नाही तिथं का सांगते, एकच एक सांगते म्हणते तेच ते. अरे आपण एका देव परमेश्वराचे भक्त, एका परमेश्वराची आपण पूजा करतो, तर किती 10 देवाची तिथं गोष्टी निघणार आहे का? एकाच परमेश्वराची निघणार. ह्या एकाच याच्या अगरबत्तीच्या नावा आपण विचार करू, त्याचेच गुणगान आम्ही इथं गावतो आणि तोच व्यक्ती आपल्या सुखादुखात धावत येते. बाबा हनुमानजी फूक मारली, आपल्या दुःखाचे निवारण त्या व्यक्तीने केलं, हेही तुम्हाला माहिती आहे. बाबाचं एक म्हणणं होतं, 36 कोटी 100 जनते एका साईड ठेवले, माझा एक बाळ कधी एक सेवक कधी उभा लागला तर त्याच्या केसाला धक्का लागणार नाही. एवढी मोठी गवाही दिली. किती मोठा शब्द आपल्याला ह्या सेवक आपल्या साधारण सेवकाला दिला आणि सगळी आपल्याला वाटून दिलेलं आहे. बाबांनी कोणत्याच गोष्टी आपल्याची ठेवलेल्या नाही. तो आजच्या असो काय 50 वर्षाचा सेवक असो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सोपवून दिल्या आहे. म्हणून आपल्याला तेच करायचं आहे, बाबांना सांगितल्या विचारात चालण्याचा प्रयत्न करा. खरंच आपण जीवनाचं काहीतरी करणार नाही, आपण त्याच गोष्टी घुमत राहू. मी काल कसा होतो, आज कसा होतो याचा विचार करा. आजचं पहा, समोर रस्ता कुठे चांगला मिळेल, आपण इकडे तिकडे पाहतो कुठे ते काटा कोणी हे नक्कीच आहे. म्हणून जीवनात आपल्याला काहीतरी करून घ्यायचं असेल, आपल्या छोटं आता मोठे मोठे मुलं आहेत त्यांच्यावर किती फरक पडतो. जीवनात काहीतरी करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण टाळा लागलो. मी काल कसा होतो, मी मार्गा जोडाच्या दिवसच्या आठवण करा. मी काल कसा होतो, किती दुःखी होतो, किती पीडित होतो, कोण्या वैदाचे जात होतो, किती व्यसनी होतो, माझ्या खिशामध्ये 10 रुपये राहत नव्हते. हे आपल्याला प्रत्येक व्यक्तीला ह्या गोष्टी माहिती आहे. आज सुख समाधानी जीवन जगत आहोत, मान सन्मानानं आज आपण इथे आपण चार चौकामध्ये आहोत. आज मायको बसाची ना बोलाची तर बाबाची कृपा, नाही तर आपली ताकद आहे. नंबर लावणं पडते. हे माईक बोलायची साधी गोष्ट नाही. हा सत्याचा मार्ग आहे, हा सत्याचा मार्ग आहे. बाबांना आपली एवढी मोठी कृपा आपल्या सगळ्यांना वाटून दिली. म्हणून प्रत्येक सेवकाचे हे कर्तव्य आहे, बाबाच्या शिकवणीच्या आधारे चालण्याचा प्रयत्न करा. गेल्या गोष्टी पार सोडा, पण आज आपल्याला शिकवण दिली आहे बाबांना, त्या कमीत कमी झालं असेल, कारण ते कमी जास्त जीवनामध्ये होणारच आहे, पण शिकवणीच्या हिशोबात झालं तर ह्या माईकवर ह्या एवढ्या गोष्टी होणार नाही आणि आज सेवकाची वाहवा होणार नाही. आज बाबांना आपल्याला जय जयकार दिला. ह्या सगळ्या गोष्टी विचार करून आपण प्रत्येकाला करायचा आहे. बाई असो, आपला सेवक असो, सगळ्यांनी बाबांनी दिलेलं तत्वशास्त्र नियम पाळण्याचा प्रयत्न करा. कारण वेळ झालेला आहे. बाबांनी प्रत्येकाने गोष्टीची आपण मर्यादा दिली आहे. म्हणून बाबाच्या कृपेने आपण सेवक सुखमय आनंदात जीवन जगत आहोत. अशीच कृपा आम्हा भगवंत आमच्या सेवकावरती लागू द्या. एवढीच बोलून आपले दोन शब्द पूर्ण करतो. सगळ्या माझा नमस्कार.